देवादेव महादेव हे सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे दैवत आहेत, म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर असे म्हटले जाते. एक फूल जर प्रेमानं वाहिलं महादेवांना तर देवादेव महादेव प्रसन्न होतात बघा. तर बांधवांनो, देवादेव महादेव हे आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी एकदा पृथ्वी तळावर आले होते बघा, स्वतः आले होते. तो दिवस होता म्हणजे महाशिवरात्रीचा. महाशिवरात्र म्हणजे पार्वती माता आणि शिवशंकरांचा लग्न सोहळा झालेला दिवस आणि भक्तांची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर स्वतः आले होते बघा. त्याचीच रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. बांधवांनो, कैलास पर्वतावर महादेव आणि माता पार्वती विचार करत होते. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणाली, देवा, महाशिवरात्र आहे, लग्न सोहळा तर झालाय, परंतु ह्या पृथ्वीवरती तुमचं स्वागत करण्यासाठी तुमचे भक्त बेलाचे पान घेऊन मंदिरात जातील, परंतु कोण आहे तुमचे भक्त, खरे भक्त? तुम्हाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहेत, परंतु कोण आहे तुमचा खरा भक्त मनापासून तो बेलाचा पान तुम्हाला वाहतो. आणि त्यावेळेला बघा, महादेवाने सांगितलं पार्वती मातेला की हे पार्वती, मी ह्या पृथ्वी तळावर जातो, कोण आहे माझा खरा भक्त आणि त्याची परीक्षा मी घेतो आणि त्याला मी त्याचं फळ देतो. त्यावेळेला महादेव ह्या पृथ्वीवरती आले, एक गरीब व्यक्तीचे रूप घेतलेले, बेलाच्या पाण्याची टोपली डोक्यावरती अखंड सृष्टीच्या मालकाने घेतली होती बघा. अंगात फाटलेले कपडे, पायात चपलासुद्धा नाही, केस वाढलेले, दाढी वाढलेली, असे रूप घेतलेले होते बघा. डोक्यावरती बेलाच्या पानाची टोपली. देवाला घरोघरी जावं लागलं बघा. घ्या हो बेलाची पानं घ्या. अहो कित्येक लोक म्हणायची, आम्हाला नको बेलाची पानं, तू अंघोळी केली नाहीत, तुझ्यासारख्या दारिद्र्याकडून आम्ही बेलाची पानं घेणार आणि महादेवांना वाहणार हे शक्य नाही, चल पुढे हो. त्यावेळेला बघा, देवादेव महादेव अनेक घरासामने जायचे, घरोघरी जायचे, प्रत्येक घराच्या सामने उभे राहून बोलायचे, घ्या हो बेलाची पानं घ्या. पण कोणीही घेतलं नाही. अहो मला पैशाची गरज आहे, उद्या महाशिवरात्र आहे, पण कोणीही बेलाची पानं घ्यायला तयार नव्हती बघा. त्यावेळेला बघा, महादेवाने विचार केला की मी आता मंदिराच्या समोर जाऊन बसतो, म्हणजे मंदिराच्या पायथ्याखाली, आणि तेथे जाऊन महादेव बसले बघा. म्हणजे ते व्यक्ती ज्यांनी महादेवांचं रूप घेतलेले होते, आणि तेथे जाऊन ते सगळ्या लोकांना सांगू लागले की घ्या हो बेलाची पाने घ्या, उद्या महाशिवरात्र आहे, घ्या बेलाची पानं. पण त्यांच्याकडून कोणीही घेत नव्हते. तेथे एक दुकान होतं, त्या दुकानात जाऊन सगळी लोकं बेलाची पानं घेत होती, पण त्या व्यक्तीकडून घेत नव्हती. तो दुकानदार हसू लागला अरे बाबा, तुझ्याकडून कोण घेणार बेलाची पानं? तुझे कपडे फाटलेले आहेत, तुझी दाढी वाढलेली आहेत, केस वाढलेले आहेत, तुझ्याकडून कोण घेणार बेलाची पानं आणि ते महादेवांना कोण वाहणार तुझ्याकडून बघ. त्यावेळेला बघा एक शेतकरी होता, गरीब शेतकरी, तो तेथून जात होता. त्याने हे सगळं बोलणं ऐकलं. तो शेतकरी बघा महादेवांसामने आला आणि बोलायला लागले की बाबा, मला ही पाने द्या बेलाची, मी घेऊन जातो. आणि त्यावेळेला बघा जे व्यक्ती होती म्हणजे महादेव, ते महादेवाने सांगितलं घे बाबा. पण तो व्यक्ती म्हणाला की बाबा, माझी पत्नी गर्भवती आहे घरी आणि ती महादेवांची फार मोठी भक्त आहे, मी आता पैसे आणले नाही. त्यावेळेला बघा महादेवाच्या रूपात असलेल्या व्यक्तीने म्हणाली त्या गरीब व्यक्तीला म्हणजे त्या शेतकऱ्याला, अरे बाबा, तू पैसे नाही आणलेस ना चालेल, मी उद्या ह्या जागेवर बसेन आणि तू मला उद्या पैसे आणून दे. त्यावेळेला बघा आनंदाने त्या गरीब व्यक्तीने, त्या शेतकऱ्याने बेलाची पानं घेतली आणि घरी गेला. आणि महादेवानी त्या ठिकाणावरून गुप्त झाले. बघा गरीब शेतकरी घरी गेला, त्याची पत्नीने पाहिलं की बेलाचे पाने आणलेत, आनंद झाला तिला, त्याच्या पत्नीला, कारण महादेवांची पूजा करायची होती. आणि गरीब शेतकरी बघा भोळा आनंदामध्ये जेवण केले आणि झोपी गेला. सकाळी उठल्यानंतर पाहते तर काय बांधवांनो, चमत्कार झाला ना, बेलाची पानं सोन्याची झाली. हा चमत्कार झाला कसा? आश्चर्यचकित झाले बघा दोघे नवरा बायको. त्यावेळेला बघा संध्याकाळी झोपल्यानंतर त्या गरीब शेतकऱ्याला स्वप्नामध्ये देव आले, म्हणजे महादेव आले. आणि महादेवाने सांगितले, बाबा मी तुझ्यावर प्रसन्न झालोय. अखंड सृष्टीचे मालक म्हणजे महादेव प्रत्येक घरोघरी फिरले, बेलाची पानं घ्या, बेलाची पानं घ्या, पण गरिबांकडून कोण घेणार? कुणाला माझी दया आली नाही रे बाबा, तुला दया आली, तू दयावंत आहेस. तुझी पत्नी एकनिष्ठ माझी सेवा करते आणि त्याचेच फळ मी दिले आहे तुला. सोन्याची पाने आहेत ना, तू संसारावर उपयोग कर, गोरगरिबांना मदत कर, ज्याला गरज आहे त्यांना तू मदत कर. महादेवाने सांगितले बघा. आणि त्या ठिकाणाहून गुप्त झाले, म्हणजे स्वप्नामधून ते गुप्त झाले. आनंदित झाला शेतकरी आणि तो महादेवांचा फार मोठा भक्त झाला. बांधवांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमधून हर हर महादेव अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.